नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
प्रजापती ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय तथा मातोश्रीबाई पुष्पलताबाई इंचगिरी मठ यांच्या संयुक्त विद्यमानं महाशिवरात्रीनिमित्त अडुसष्ट लिंग आणि बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन होण्यासाठी नागेश्वरचा देखावा साकारलाय. याचा मंगळवारी नऊ वाजता मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. विशेष आकर्षण हा देखावा जवळपास दोन एकरमध्ये साकारलाय. हा देखावा साकारण्यासाठी रवींद्र कन्नुरे आणि त्यांची टीम बारा दिवस मेहनत करीत होती. यावेळी ब्रह्माकुमारीच्या संस्थेच्या कार्याची माहिती देण्यात आली आणि हे ध्यान केंद्र उभारण्यात आलं. यावेळी प्राचार्य नरेंद्र काटेकर, डॉक्टर सुनीता शिंदे, शाहू हॉस्पिटलच्या संचालिका, ब्रह्मकुमारी संस्थेच्या सोलापूरच्या संचालिका ब्रह्माकुमारी सोमप्रभा दिदी, प्रियंका दिदी, कीर्ती दिदी, सदीक्षा दिदी, अंजली दिदी, मातोश्री पुष्पलता मेहता दिदी, रवींद्र कन्नुरे भाई, बाळूभाई, अमरभाई, आदित्यभाई, फरिशताभाई, पुजारीभाई, महादेवभाई, किशोरभाई, योगेशभाई, ओंकारभाई, गणेशभाई यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन मस्के यांनी केलं. आभार मेहता दिदी यांनी मानले. पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान हा देखावा सकाळी सात ते रात्री दहा या वेळेमध्ये खुला ठेवण्यात आला होता.
भारी तुझ विना संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडायचे नाही. चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साही विवाह पटहा पडलो प्रभाई ते तू.